नमस्कार, LawriSH या युट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. मी ॲडव्होकेट हरीश जगताप आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलोय. म्हणजेच आता आपण बघत असणार काही ठिकाणी भाडेकरू आणि मालक यामध्ये वाद होत आहेत. म्हणजेच भाडेकरू कोण, म्हणजे एका व्यक्तीने त्याची प्रॉपर्टी ही एका व्यक्तीस भाडेतत्वावर वापरण्यासाठी दिली असेल, म्हणजेच ते घर देखील असू शकतं किंवा दुकान देखील असू शकतं. तर मग अशा प्रकरणांमध्ये सहजपणे आता काय होत आहे, भाडे आपण प्रॉपर्टी भाड्याने दिल्यानंतर भाडेकरू हा दोन ते तीन महिने भाडं आपल्याला वेळेवर देतो, त्यानंतर भाडे देण्यास टाळाटाळ करत आहेत. म्हणजे प्रत्येक भाडेकरू तसे करत नाही, पण काही भाडेकरू अशा प्रकारचे काम करत आहेत. मग अशा वेळेस मालक त्याला जाऊन सांगतो, जर भाडं दिले नाही तर प्रॉपर्टी खाली कर, तर तो प्रॉपर्टी देखील खाली करत आहे. म्हणजे दोघंही गोष्टी तो करत नाही, म्हणजे तो प्रॉपर्टी देखील खाली करत नाही आणि भाडे देखील देत नाहीये. तर मग अशा प्रकरणांमध्ये मालक हा कायदेशीररित्या काय करू शकतो, त्या भाडेकरूवर काय कारवाई करता येईल, हा मालकाच्या मनामध्ये पडलेला खूप मोठा प्रश्न असतो. तर अशा प्रकरणामध्ये मालक हा आधी भाडेकरूला वकिलामार्फत कायदेशीरपणे ती जागा खाली करण्यासाठी नोटीस पाठवू शकतो. म्हणजेच नोटीस पाठवल्यानंतर भाडेकरूला ती जागा खाली करावा लागेल. परंतु नोटीस पाठवल्यानंतर देखील जर भाडेकरू हा ती जागा खाली करत नसेल तर अशा प्रकरणांमध्ये जो प्रॉपर्टी मालक आहेत म्हणजे जो Landlord आहे तो न्यायालयामध्ये जाऊन त्या भाडेकरू विरुद्ध केस करू शकतो व तो पझेशनचा सूट देखील दाखल करू शकतो. म्हणजे न्यायालयामध्ये केस करून ती जागा खाली करून करण्याची मागणी ही न्यायालयामध्ये मालक हा करू शकतो. आणि अशा प्रकारे न्यायालय त्यामध्ये चौकशी करून निर्णय देत असतो. म्हणजे न्यायालयाच्या चौकशीच्या मध्ये असे निदर्शनास आले की ती जागा घर मालकाचीच आहे, तर अशा प्रकरणामध्ये न्यायालय हा मालकाकडून निर्णय देऊन भाडेकरीला आदेश काढू शकतो की ते प्रॉपर्टी खाली करावी म्हणून. अशा प्रकारे जर भाडेकरी भाडं देत नसेल किंवा जागेचा ताबा सोडत नसेल तर तुम्ही न्यायालयामध्ये जाऊन कायदेशीर मार्गाने ती प्रॉपर्टी मोकळी करून घेऊ शकतात. हा व्हिडिओ खूप गरजेचा असून आपण ज्या व्यक्तींना असे प्रॉब्लेम आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा व जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.